राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखो शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण बातमी आपल्यासमोर येत आहे. राज्य शासनाने यापूर्वीच हप्त्यासाठी निधी मंजूर जरी केला असला तरी वितरणाची तारीख नेमकी जाहीर न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता. मात्र आता स्वतः कृषी मंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये तारखेसंदर्भात माहिती दिली आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखो शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण बातमी आपल्यासमोर येत आहे. राज्य शासनाने यापूर्वीच हप्त्यासाठी निधी मंजूर जरी केला असला तरी वितरणाची तारीख नेमकी जाहीर न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता. मात्र आता स्वतः कृषी मंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये तारखेसंदर्भात माहिती दिली आहे. नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार हा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये सातत्याने विचारला जात होता. आधी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आसपास हा हप्ता वितरित होण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत होती. परंतु शेतकऱ्यांमधील प्रतीक्षा आणि वाढता रोष लक्षात घेता राज्य शासनाने तातडीने निर्णय घेतला आहे. राज्य शासनाने या योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यासाठी यापूर्वीच एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयांचा निधीला मंजुरी दिली होती. यामुळे ही योजना बंद झालेली नाही हे स्पष्ट झाले होते आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता. केवळ निधी मंजूर होऊन प्रत्यक्ष वितरणास होणारा विलंब शेतकऱ्यांची चिंता वाढवत होता. आता मात्र ही चिंता दूर झाली आहे. आजपासूनच या वितरणासाठी आवश्यक असलेल्या एफ टी ओ म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी राज्यात सुमारे ब्याण्णव लाख तीस हजारांपेक्षा जास्त शेतकरी पात्र ठरले आहेत. केंद्राच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवरतीच राज्यातून सुमारे त्र्याण्णव लाख वीस हजार शेतकरी जे आहेत ते पात्र ठरले आहेत. राज्य शासनाच्या निकषानुसार आणि डाटा दुरुस्तीनंतर काही शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठीही पात्र ठरले आहेत. या सर्व शेतकऱ्यांना आता प्रत्येकी दोन हजार रुपयांप्रमाणे लाभ मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार नऊ किंवा दहा सप्टेंबर रोजी म्हणजेच नऊ किंवा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमाचे आयोजन करून या हप्त्याच्या वितरणाचा शुभारंभ केला जाईल. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्याची प्रक्रिया म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी द्वारा सुरू करण्यात येईल. साधारणपणे दहा सप्टेंबर पर्यंत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा केली जाईल अशी अपेक्षा आहे. जर
आणि या निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगा हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहीत आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना त्याचा त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयेचा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.
आहे. जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह आपण पुढे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर हे आपल्याला माहिती कशी वाटली आपण नक्कीच कमेंटद्वारे आपल्या आम्हाला कळवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.